आता आहे ना आम्ही घरी आलो बघा, तिकडे गेलो होतो, सगळं झालं, पूजा वगैरे करून मंदिरात पण. आणि सवासणी. हाय, गुड मॉर्निंग. तर कसे तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळेजण मस्तच असाल. तर आज बघा संक्रांत आहे आणि संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून, पिकूकडून आणि यांच्याकडून. पिकू अजून झोपली आहे, नंतर उठली ना की मी तिला व्हिडिओमध्ये घेईन. आणि आता मला सुगड वगैरे पण पूजायचे, तर त्याची मी तयारी करून घेते आणि मी तुम्हाला पण दाखवते कसे सुगड पूजणार आहे ते. तर चला बघूया. तर इथे बघा मी आहे ना सगळी तयारी करून घेतलेत. इथे तिळ तिळाचे लाडू घेतलेत, इथे तिळगुळ घेतलेत, इथे हळदी कुंकू तांदूळ आहे, इथे तीळ आहेत, इथे तांदूळ घेतलेले आहेत आणि इथे बोरं, वाटाण्याच्या शेंगा, शेंगदाण्याच्या शेंगा, गव्हाच्या ओंब्या आणि हरभरा, ऊस, गाजर आणि बोरं. इथे फुलं घेतलेत. इथे पाट मांडलाय लाल कापड घालून, त्याच्या खाली आहे ना रांगोळी काढले आणि ते सुगड घेतलेत. सुगड आहेत ना मला असे भेटले, दुसरे काय मला भेटले नाही, त्यामुळे म्हटलं हेच वापरून घ्यावे आता, हेच चालवून घ्यायचे आता. तर चला आता पूजा वगैरे करून घेते. आणि ते ना मी असे एक एक रुपये घेतलेत याच्यामध्ये टाकण्यासाठी, याच्यामध्ये टाकण्यासाठी. तर चला आता पूजा करून घेते. इकडे मंदिरात देवांची पूजा वगैरे करून घेतले, आता फक्त सुगडची पूजा करायची, ती आता करून घेते. इथे आहेत ना सुगड वगैरे मांडून घेतली बघा. पहिला ना इथे दिव्याच्या खाली आहे ना तांदूळ टाकले, हळदी कुंकू टाकला आणि त्याच्यावर दिवा ठेवला. त्याच्यानंतर आहे ना तांदूळ टाकले आणि हळदी कुंकू टाकून त्याच्यावर मग सुगड ठेवले आणि सुगडला आहे ना आणि सुगडला आहे ना हळदी कुंकू लावून घेतले बघा. आणि आता त्याच्यात हे सगळ्या भाज्या टाकून घेते. आत्ता आहे ना इथे माझी पूजा वगैरे सगळी मांडून झालेली आहे बघा अशी. आणि माझं काय राहिलं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा माझी पूजा कशी झाली ते. आत्ता आहे ना माझी पूजा वगैरे करून झाले आणि आता मला जेवण करायचं आहे. तर आज मी बनवणार आहे पुरणपोळी. तर डाळ वगैरे पण शिजायला टाकले. इथे बघा पुरणपोळीसाठी आहे ना डाळ शिजायला टाकले आणि ते गूळ पण बारीक करून घेतलाय. अजून वेलची बारीक करायची आहे मला आणि ते तोपर्यंत डाळ शिजते. तर चला आता पटापट आवरून घेते. तोपर्यंत ना इथे डाळ शिजते मस्त. तर चला आता पटापट ना आवरून घेते. तर आता बघा पूजा वगैरे पण झाली आणि इकडे बघा भात झालाय, इथे कटाची आमटी करून ठेवली आहे आणि इकडे पुरणपोळी करून घेते. आणि देवाला नैवेद्य दाखवायचा. पिकू पण उठली, पिकूला पण आंघोळी घातली, केस वगैरे धुतले तिचे. आणि नंतर तिला मी तयार करेन, जेव्हा मंदिरात जाईन ना तेव्हाच तिला रेडी करेन. आता जेवण वगैरे घेईल ती, त्यामुळे सांडेल, त्यामुळे तिला असंच ठेवले. आणि आता म्हटलं पुरणपोळी आवरून देवाला नैवेद्य झाला की नंतर तीनच्या नंतर मी मंदिरात जाणार आहे. तर चला आता पुरणपोळी करून घेते पटपट.
काय बोल. तर आता आहे ना संध्याकाळचे बघा पाच वाजलेत. मी तीन वाजता जाणार होती, पण पिकू झोपली होती, मग काय गेले नाही. जेवण वगैरे तिला दिलं आणि ती झोपली होती. तर मग आता उठली, तिला फ्रेश वगैरे केलं आणि म्हटलं आता जाऊया मंदिरात पाया पडायला. तर चला आता जाऊया, पिकूला घेऊन चालले मी. आणि पिकूने बघा आज ब्लॅक कलरचा टी शर्ट घातलाय,
Black T shirt, maroon pant.
red pant <laughs> मरून फके घालले.
काय काय ह्याच्यात?
काय सांगा बरं,
काय शेंगदाणे, हरभरा, गाजर, बोर, ऊस.
हां सगळं सांगा, अर्धा अर्धाच सांगितलं.
हा मग काय, हे हे शेंगदाणे आहेत आणि हे हरभरा आहे
हं.
आणि हरभरा आणि हे गाजर, बोर,
गुबोरा
हे हिरवा वाटाणा, तिळगुळ,
तर तो ठेवा. सकाळपासून सगळे संपवले, तर तो दिसतोय आता तुम्हाला दोघांना.
ऊस.
आणि त्याच्यातलं काढताय कशाला, इथे बाहेर आहे ना.
हा सांगितलं ना, बाहेरचं झालं.
हा मग
दे मग आता तिळगुळ.
सकाळपासून दोघांनी एक वाटी संपवली एवढी मोठी. आता आता मला परत घ्यायचे आहेत मंदिरात जाताना.
घेतलेत ना पन्नास रुपये.
मग
जा आता. पन्नास रुपये वसूल केलेत माझ्याकडून.
चल. हा तो
के पाच शंभर तीस.
टोंबण आणि चिट
काय सांग मला पिकू.
शंभर.
शेंद
शेंद
होटल.
काय
काय आहे?
दूध.
हा ज्यूस.
ज्यूस, ह्याचा ज्यूस पिते ना, उसाचा रस.
हम्म, ऊसाचा
उषा.
हं. हे काय?
रस प्यायला ये म्हणलं
पाटा.
आ हे काय?
पिकू.
आटा.
वाटण.
वाटा
हे काय?
गाजर.
ए हे गाजर आहे,
गाजर.
हा
हे गाजर आहे.
हे जा लवकर
गाजर.
हे काय?
या, पाच वाजले.
हम्म
सुंदर.
हे शेंदण आहे.
तर चला जाऊन या लवकर लवकर.
छप्पन.
हम्म आता आहे ना आम्ही मंदिरात आलो बघा, पूजा वगैरे करून झाली, सगळीकडे ठेवलं आणि आता चाललो घरी. हे शंकराचं मंदिर आहे, तर इथं आलो होतो. ए ए ए शूज काढ पिकू, शूज काढ, शूज काढ.
इकडे ना विडे वगैरे मांडले बघा. इथे पिकू पळती नुसती आल्यापासून इकडे तिकडे. पिकू धावू नको, पडशील. आत-, आता आहे ना आम्ही घरी आलो बघा, तिकडे गेलो होतो, सगळं झालं पूजा वगैरे करून मंदिरात पण. आणि सवासणींचं ते असतात ना विडे वगैरे, तर आजच केलं आम्ही, कारण इथे आहे ना दुसऱ्या दिवशी कोणी येत नाही एकामेकांकडे, त्यामुळे मंदिरात येतात, तिथेच मांडतात आणि मग तिथेच करतात. तर झालं सगळं. मला यायला सहा वाजले, एक तास पूर्ण. आणि मी येता येता मग दत्ताच्या मंदिरात पण गेले, तसंच पाया पडून आले. आणि पिकू आहे ना खूप दमली बघा लाडू बिडू खाऊन. सगळीजणं बोलत होती लहान आहे मी, कुंकू हळद कुंकू लावू काय, लाडू देत होते, साखर फुटाणे देत होते, खाऊन खाऊन दमली, आली चालत. तर आता तर चला आता आवरूया पुढचं. पडली? कुठे पडली? नाही पडली. हां पडली ही, येता येते बघा पायाला लागलं. बघू कुठे लागली बघा. तुला धावायला कोण सांगतं? आणि हे करत नाही का आपण तिथे बोलतो ना एकामेकाला देताना, रामाचा वौसा सीतेचा वौसा जन्मजन्मीचा वौसा, हे पण मला असं करतं, हे या हे या. कशी करत तू?
देवा पप्पा.
देव पप्पा. चला आता आवरूया.